चला, असं मेन गणपती बाप्पा कुडाळेश्वर मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव. ही छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. अष्टविनायकची वारी गिरगावात चालू आहे, सांगायला आनंद होतोय. शेवटी आपण आपल्या शेवटच्या स्थानी म्हणजे आठव्या गणपती जवळ पोहोचलेलो आहे. गिरगावमध्ये अष्टविनायक वारी जशी चालली आहे, अगदी वेळ न घालवता इकडच्या मंडळाला भेट देऊया आणि आठवा आपला आठवा गणपती घ्या. कुडाळेश्वर कुडाळेश्वर निवास सार्वजनिक गणेशोत्सव हे जे लाल चर्चा गिरगाव त्याच्या अगदी बाजूला. ऍड्रेस नोट करून घ्या.
मंडळी, गिरगावची अष्टविनायकची वारी करत असताना मला आता थोडं इमोशनल व्हायल्यासारखं झालं आहे, कारण आता आपण पाहणार आहोत तो शेवटचा ब्लॉग अष्टविनायकला आठवा गणपतीचा. पहिला ब्लॉग होता चिंतामणी, तो आपण पाहिला. दुसरा ब्लॉगमध्ये ओझरचा विघ्नेश्वर हा अष्टविनायकला गणपती पाहिला. तिसरा ब्लॉगमध्ये वरदविनायक महड तो पाहिला. चौथा कुठचा होता तर चौथा आपला हा लाडका पालीचा बल्लाळेश्वर, तो व्हिडिओ ब्लॉग आपल्या चॅनलवर, तो जाऊन पहा. त्याच्यानंतर सिद्धटेकचा सिद्धेश्वर जितेकरवाडीचा. सहावा कुठचा होता अष्टविनायक वारी ग- महागणपती रांजणगावचा. मंडळी, हे सगळे ब्लॉग बनवताना खूप सारी मेहनत आहे, तर तुमच्या प्रेमाची गरज आहे. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
असं आहे गिरिजात्मज गणपती. या पुढे बघूया. गिरिजात्मज मंदिर लेण्याद्री कुडाळेश्वर निवास सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. वैशिष्ट्य काय आहे तर इथे लेण्याद्रीचा गणपती अष्टविनायकचा आहेच, पण हे सा नव्याण्णव वर्ष साजरा करते आणि शतक महोत्सवी वर्ष फुललं असणार आहे. म्हणजे खूपच चांगला असा उपक्रम राबवला जाणार आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याआधी लेण्याद्री गणपती बाप्पा कसा काय उदयाला आला, नावलौकिकला आला, त्याच्याबद्दल कहाणी फलक सांगणारा हा व्हिडिओ. तर बघा असं काय घडलं होतं. पार्वती देवीने लेण्यात तप केले. एका लेणीमध्ये पार्वती देवीने आपल्या गणपती बाप्पाच्या आईने तप केले. तिच्या पोटी गणेशाचा जन्म झाला, सर्वांनाच माहिती आहे. गण आपल्या तिच्या घामापासून मळापासून तिने मातीचा आकार दिला आणि गणपती बाप्पा उदयाला आला. बाल गणेश लेण्याद्री राहिला, तिथे तिने तप केलं पार्वती मातेने. तिथे बाल गणेश आला लेण्याद्रीमध्ये, गणपती बाप्पा नावलौकिक आला. बरेचसे भक्तजणांनी आपल्या पृथ्वीवरच्या बंधू भावांनी देवाची मनोभावे पूजा अर्चा केली. सातवाहन काळ लेणी कोरली गेली. सातवाहन एक काळ होता जुना, तेव्हा लेणी कोरली गेली आणि प्रत्येक भक्ताच्या मनात होतं की आपला बाप्पा आपल्या इथे लेण्याद्री इथे स्थायिक व्हावा. तर ह्या ठिकाणी गिरवा गिरिजात्मक याचे मंदिर स्थापन केले. तर असा हा नाव लौकिकला आलेला आपला अष्टविनायक मधला गिरिजात्मक लेण्याद्री, गिरिजा गिरिजात्मक लेण्याद्री बाप्पा, आठवा बाप्पा. आठ अष्टविनायकची यात्रा या आपल्या आता पूर्णत्वात आलेली आहे. आपण आता मुख्य गणपती बाप्पाचा दर्शन घेऊया आणि पुढे गिरिजात्मक याचं दर्शन घेऊया. ताई आहेत, ताईने थोडीफार माहिती दिली आणि आपल्याला सपोर्ट केला. Thank you ताई. चला आता आपण पुढे मेन गणपतीचं आम्ही दर्शन घेतो. गणपती बाप्पा या. असं मेन गणपती बाप्पा कुडाळेश्वर मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव. ही छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, दर्शन घेऊया.
कुडाळेश्वर गणेश गणपती बाप्पा, सुंदर असं गणेशाचं रूप. आपल्या पूजा देवीची गौरी मातेची पूजा अर्चा केलेली आहे. आणि इकडची ह्यावेळची जी थीम आहे ते गिरिजात्मक गणपती आपल्या लेण्याद्रीचा सुंदर असं गणेशाचं रूप, अशी छान अशी प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे गिरिजात्मक देवा. शिवाजी महाराज गिरिजात्मक गणपती बाप्पाचं सुंदर असं दर्शन. बघा, हुबेहूब गिरिजात्मक महाराज आपला अष्टविनायकातला आठवा गणपती इथे आपले लोकमान्य टिळक त्यांनी गणेशोत्सव साजरा केला.
दाखवण्यात जातो.
ओम नमः शिवाय. शंकराची सुंदरशी पिंड आहे. जसं लेण्याद्रीला गणपती बाप्पाचं रूप आहे तसं इथे एक्झॅक्टली साकारण्यात आलेलं आहे. चला आजूबाजूचा जरा परिसर बघून घेऊया.
ओम नमः शिवाय.
मंडळाचा बाप्पा आणि लेण्याद्री गिरिजात्मक मंदिर असा का देखावा साकारला गेला आणि आजूबाजूचा हा मंदिर परिसर. गणपती बाप्पा! बरेच जण भाविक आलेले आहेत बघायला. सकाळच्या वेळेस थोडा टाय टाइमला कमी असतो, संध्याकाळी गर्दी होते. येताना मला सुंदर असं स्वामींची मूर्ती दिसली. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला, अष्टविनायक वारी करताना गिरगावमध्ये गणेश दोन हजार पंचवीस मला असा खूप आनंद आला आणि तुम्हाला असं नक्कीच बरं वाटलं असेल. माझ्या यूट्यूब चॅनल मेहुल आनंदी, मेहुल आनंदी मेहुल चिपळूणकर या यूट्यूब मार्फत आठी गणपतीचा आम्ही दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. मंडळी, आपल्या चॅनलला नक्की लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आवर्जून या. श्री स्वामी समर्थ. चला मंडळी, इथे मी आपली अष्टविनायकची वारी गिरगावमध्ये जी चालू केली होती, जरा मला दोन तीन दिवस लागले कारण बाकीचे गणपती बाप्पा एक्सप्लोर करायचे होते. आतापर्यंतच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही कुठचे कुठचे बघितले तर गिरगावचा महाराजा, गिरगावचा राजा, गिरगावचा विघ्नहर्ता, गिरगाव गणेशाय, परत पारशीवाडीचा राजा, अष्टविनायकचे हे आठ गणपती हा शेवटचा त्याचा ब्लॉग. तसेच नुसतं तेच नाही तर अजून आपण कुठचे केले तर अखिल चंदनवाडी गोड गणपती ज्याला नाव आहे, तसेच गिरगावचा विघ्नहर्ता बोरभाट लेन आणि असे भरपूर भरगडू गणपती. आणि महत्वाचे म्हणजे लोकमान्य ठिकाणी जो बाप्पा चालू केला पहिला गणेश उत्सव केशवजी नायकाची चाळ तोच आपण बघितला, त्याच्या आजूबाजूचे गणपतीचा बघितले. तर गिरगावमध्ये सगळे गणपती माझ्या परीने जेवढे करतात तेवढे मी केलेले आहेत मंडळी. तर तुम्ही जा आणि आपल्या ब्लॉगला प्रेम द्या, नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तिथपर्यंत गणपती बाप्पा मोरया. शेवटी आपला गिरिजात्मज बाप्पाच्या क्लिपने हा व्हिडिओ क्लोज करतोय. नक्की प्रयत्नांना यश द्या, तुमचं प्रेम द्या. अष्टविनायक वारी ते पूर्ण झाली असं मी सांगतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, अष्टविनायक महाराज की जय.
मंडळी, अष्टविनायक वारी तर आपण केलीच, पण तसे बरेचसे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आले आहे. गिरगावचा महाराजाचा व्हिडिओ, अष्टविनायक वारीमध्ये चिंतामणी देवाचा व्हिडिओ, एकवीस दिवसाचा अफगाणिस्तान फेस नवसाला पावणारा गणपती भूताच्या वाडीत बसतो तो व्हिडिओ. गिरगावच्या खेतवाडी ते उंच उंच मूर्ती तो दोन ब्लॉकमध्ये आला होता, पार्ट वन आणि पार्ट टू दोन्ही यूट्यूबवरती चॅनलवरती आपल्या अवेलेबल आहे, प्लीज जाऊन बघा. आठशे केजीचा मोदक अर्पण केला गिरगावचा राजा, तो छान एक व्हिडिओ आहे. तसेच मला आवडला बाप्पा गिरगावचा विघ्नहर्ता एक विशेष मंडळ एकशे एक वर्ष साजरे करते. अष्टविनायक वारी म्हणजे मला अष्टविनायकला झाल्या गेल्यासारखंच वाटलं आणि तुमच्याबरोबर हे दर्शन मला दाखवता आलं आपल्या यूट्यूबमार्फत. खरंच तुम्हीसुद्धा शेवटपर्यंत भरपूर प्रतिसाद दिलात. काय काहींना आवडला असेल, काय काहींना खूप आवडला असेल. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. अजूनही ते अजून तुम्ही व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की जाऊन बघा. आपल्या चॅनलचं नाव लक्षात ठेवा, मेहुल आनंदी, मेहुल चिपळूणकर. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते गणपती बाप्पा मोरया. तसेच मंडळी आपली एक कमेंट करायची राहून जाते, प्लीज न विसरता न चुकता एक व्हिडिओला कमेंट करा आणि सबस्क्राईब करून घ्या. Thank you.